मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी अंगारकी संकष्टी आहे. या पार्श्वभूमीवर श्री स्वयंभू गणेश मंदिर रसूलवाडी इथं विविध कार्यक्रम आयोजित केलेत, अशी माहिती श्री स्वयंभू गणेश ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष माननीय श्री संतोष कुंभार यांनी दिली आहे. श्रावण महिन्यात संकष्टी हा तब्बल 10 वर्षातून येण्याचा योग आलाय. या दिवशी भाविकांची खूपच गर्दी होणार आहे. त्यासाठी ट्रस्टी नियोजन करत आहे. पार्किंग व्यवस्था, खेळणीवाले, भेळवाले, आईस्क्रीमवाले मोठ्या प्रमाणात येणार असल्यानं मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप येणार आहे. पार्किंगचं नियोजन करण्याकरता ट्रस्टीनं प्रायव्हेट सिक्युरिटी लावली आहे. तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडून बंदोबस्तही मागवला आहे. साधारण 20 ते 25 हजार भाविक दर्शनाचा लाभ घेतील व चंद्रोदयानंतर 4 ते 5 हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेतील. मंगळवारी सकाळी 6:30 वाजता अभिषेक होणार आहे. 7 वाजून 5 मिनिटांनी आरती, सकाळी 11 वाजता वरद भजनी मंडळ यांचा कार्यक्रम, सायंकाळी 7 वाजता भावभक्ती संगीत भजनाचा कार्यक्रम होणार आहे. महाप्रसाद व आरतीचे मानकरी प्रवीण पाटील व महादेव पाटील, सिद्धेश्वर pole private limited, Miraj Tasgaon road, Rasulwadi हे आहेत. वाढती भाविकांची संख्या पाहता लवकरच ट्रस्टीमार्फत लोकवर्गणीतून मोठं मंदिर बांधण्यात येणार आहे, असं श्री स्वयंभू गणेश चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संतोष कुंभार, उपाध्यक्ष गणेश माळी, सहसचिव स्वप्नील मुळे व किरण माळी यांनी सांगितलंय. मंदिराशी संबंधित अनेक माहितीसाठी संपर्क संतोष कुंभार, 9850888184 असा हा मोबाईल नंबर आहे. दिवसभर मंदिर परिसरात उपवासाची खिचडी व केळी वाटप होणार आहे, असंही ट्रस्टींच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.